भारत विरुद्ध इंग्लंड मालिका वेळापत्रक जाहीर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर मित्रांनो आता ऑस्ट्रेलियाचा दौरा सुरू आहे ऑस्ट्रेलियाचा दौरा संपल्यानंतर भारत भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये मालिका होणार आहे इंग्लंड भारतामध्ये येणार आहे यामध्ये पाच कस टी ट्वेंटी सामन्याची आणि तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे तर टी ट्वेंटी सामन्याचे वेळापत्रक पुढील प्रमाणे तर पहिली टी ट्वेंटी बावीस जानेवारीला कोलकाता या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे तर दुसरी टी ट्वेंटी पंचवीस जानेवारीला चेन्नई या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे नंतर तिसरी टी ट्वेंटी अठ्ठावीस जानेवार जानेवारीला राजकोट या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे तर चौथी टी ट्वेंटी एकतीस जानेवारीला पुणे या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे तर पाचवी टी ट्वेंटी आणि लास्टची टी ट्वेंटी दोन फेब्रुवारीला मुंबई या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे तर यानंतर वन डे मालिका होणार आहे तर वन डे मालिकेचे वेळापत्रक पुढील प्रमाणे तर पहिली वनडे सहा फेब्रुवारीला नागपूर या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे तर दुसरी वनडे नऊ फेब्रुवारीला कटक या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे तर तिसरी वनडे बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते इंग्लंड भारतामध्ये येऊन भारताचा पराभव करेल का सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम इंग्लंडचा पराभव करेल आपणास काय वाटते आणि कोणती टीम ही सिरीज जिंकेल ही मालिका जिंकेल आपणास काय वाटते आपण कमेंट शेषमध्ये सांगा आणि आम आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा थँक्यू